गुड मॉर्निंग एव्हरीवन, नमस्कार मंडळी. आपल्या चॅनलच्या नवीन vlog मध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. आजची सुरुवात आहे पालकच्या ज्यूसपासून, म्हणजे पालकची ग्रीन smoothie असते ती मी इकडे बनवणार आहे. कच्चा पालक आपल्यासाठी खूप खूप उपयोगी आहे, त्यामुळे मी याच्यामध्ये नेहमी आवळा किंवा फ्रूट तर मी असे खाते बरं का. मला एक कमेंट आली होती की तुम्ही फ्रूट असे ज्यूस नका बनवू, तर ज्यूस मी फ्रूटचा बनवत नाही. जेव्हा मी असं ABC juice किंवा असं ग्रीन smoothie बनवते ना, तेव्हाच फक्त मी म्हणजे असं फ्रूट एखादं घालते त्याच्यामध्ये. तर फ्रूट मी असेही कापून खाते, कारण फ्रूट कापून खाणं चांगलं असतं, त्यामुळे आपली शुगर वाढत नाही. त्याच्यामध्ये मीठ घातलं आहे, काळं मीठ घातलं आहे, थोडंसं लिंबू घातलेलं आहे आणि मस्त अशी ग्रीन smoothie. आता आमची डॉलू आलेली आहे, त्याच्यामुळं की नाही डॉलूसाठी पण देणार आहे. आमचे तिघांचे 3 ग्लासेस आहेत, थोडा थोडा कमी बनला ह्या वेळेला. आणि साहेबांना इकडे दिलं आहे आणि डॉलू आता पिणार आहे उन्हामध्ये बसून. तुला ग्रीन smoothie प्यायची होती ना, तिला बसवले उन्हात मी <laughs> सकाळच्या. आळशी झालं एक नंबर डॉलू आमचं इथं आल्यावर. कसं आहे, चांगला आहे, यमी लागतोय ना. तर मंडळी ब्रेकफास्ट बनवूया. कालचं हे पीठ उरलेलं त्याची मी बनवणार आहे इडली. दोनच हे बनते, दोन हे आहेत. आणि ह्या साहेबांनी आमच्या रात्री आणलेला आहे ब्रेड आणि हे आहे फरसाण पण त्यांनी आणलं आहे. त्याच्यामुळे आता मी याची शेवभाजी बनवते, थोडासा असा मसाला करून, कारण की दुसरं काही नाही आहे माझ्याकडे ब्रेकफास्टसाठी आणि एवढासा ब्रेकफास्ट काही होणार नाही. कालचं खोबरं पण उरलं एवढं.
शेवभाजीला सुपेरियर मानते.
तुमच्या शाळेची सुपेरियर असते, पण तू काल काय सांगत होते, हां आम्ही शाळेचं जेवण काय बरोबर नाही असं का सांगत होते ते सांगत.
इडली काय नाही, ते दगड दगड बनवून ठेवतात.
इडली ठीक आहे, पण जेवण चांगलं असते ना. आता शेवभाजी बनवायची का आपण? शेवभाजी म्हणजे फरसाण भाजी का? <laughs> चालते की ब्रेड लावून खायला. हां चला आता साहित्य घेतले बघा, कांदा, लसूण, खोबरं असं सगळं भाजून घेते मी. बाळा एवढं खोबरं काढून दे, तर कांदा तरी कापा, कांदा काप, ते दे, कचरा टाकायचं, कचरा टाक, कांदा काप आणि कोथिंबीर घे. दर
धार नाही आला.
दर हे तर कोथिंबीरचं जरा आधी घे, काढून थोडीशी दे एक डब्बा माझ्याकडं.
कांदा टाक, लसूण टाक.
असंच टाकू.
टाक. आणि त्याच्यामध्ये धने, एवढे धने, थोडेसे जिरे.
कोथिंबीर कधी घालायची?
कोथिंबीर थोड्या वेळानं. टोमॅटो मीडियम साईज कापायचा आणि त्याच्यात भाजायला बरं गं. त्याच्यामध्ये खोबरं, थोडेसे जिरे, कोथिंबीर, टोमॅटो. थोडंसं मीठ टाकूया म्हणजे टोमॅटो लवकर पाणी सोडतो आणि मऊ होतो. चला आता फोडणी घालून घेते. तर घातले मोहरी, हिंग, थोडीशी कोथिंबीर, वाटून घेतलेला मसाला, लाल तिखट, थोडासा गोडा मसाला आणि हळद. झाकण बाळायचं,
कुठे
काचेचं झाकण. असं आपण याला बारीक गॅस करून 5 मिनिटं शिजू देऊया. असं मस्त तेल सुटलेलं आहे, मसाला छान शिजला आहे. आता आपण याच्यामध्ये घालून घेऊया पाणी. पाणी गरम केलंय, चांगलं उकळू देऊया आणि मग याच्यामध्ये शेव घालून सर्व करूया. चला आता सर्व करूया आपण ब्रेड, इडली. आणि ही काही ओरिजिनल शेवभाजी नाही बरं का, काहीतरी जुगाड केलेलं आहे मी, पण चांगलं लागेल. लिंबू पाहिजे का?
हम्म.
लिंबू तुमच्या इथे लिंबू देतात?
हो.
लिंबू शेव दिलेली आहे मी. आणि इकडे बघू शकताय रस्सा तयार आहे. आपण टाकूया कोथिंबीर. रस्सा तरी टेम्पटिंग दिसायला आहे. आता वाढूया.
आता ह्याच्यात पण काहीतरी असं जुगाड करायचं नाही, वेगळं काहीतरी होते. तर आता आपण घालूया ह्याच्यामध्ये फरसाण. फरसाणमध्ये शेव आहे आणि ही मी घरी बनवलेली शेव आहे. आणि ही थोडी थोडी शेव घालते. ॲक्च्युली शेवभाजीची शेव वेगळी असते. याच्यावर घालूया आपण खूप सारी कोथिंबीर. वाव, दिसतंय ना टेम्पटिंग, काहीतरी वेगळा नाश्ता. चला चमचे करूया. डिशक्याव डिशक्याव <laughs> डालूचं आमच्या डिशक्याव. चलो भाई, हे गाव हे आमच्या डालूचं, हे आमच्या साहेबांचं.
ठीक आहे, South Indian North Indian mix काय?
इधर मुझे रिॲक्शन मिलने वाला है. रिॲक्शन म्हणायचं काय, काय म्हणायचं?
वेगळा शब्द आहे त्याला.
हां, रिॲक्शन नाही हो.
आठवत नाही.
हां, कॉम्प्लिमेंट. डालूला विचारायला पाहिजे मुळात, ती शेवभाजी खाते ना त्यांच्या शाळेत. खा की लवकर सांग की.
झणझणीत नाही झाली पण.
होय, झणझणीत केली असती तर म्हटलं असता पाणी ओतून खातो त्याच्यात, झणझणीत केली तू. होय की नाही डालू, सांग जरा. म्हटले असते की नाही? पाणी आणि पाणी ओतून खाल्लं पण असतं तुम्ही. अशी ऐसा तुम्हाला घाबरून तिखट मीठ कमी घालायला लागतंय.
पण पावाची आणि ब्रेडची चव वेगळी लागते ना.
हां डालू लवकर सांग, 9 पैकी 10 पैकी किती?
9.
ओके चालेल, thank you.
10 पैकी 10 आमच्या साहेबांना.
<laughs> तुमच्या शाळावाल्यांना 10 पैकी 10. गुड आफ्टरनून एव्हरीवन, नमस्कार मंडळी. तर दुपारचे वाजलेले आहेत, 1:45 झालेले आहेत. आम्ही स्वयंपाक केलेला नाही अजून. साहेबांना आमच्या सकाळी खोबऱ्याची भाजी आणि 2 चपाती करून दिल्या, पीठ मळून ठेवलं आहे. सकाळी जे उरलेलं ना तेच ठेवले फ्रीजमध्ये. बघू आता झुणका भाकरी करायचा विचार आहे ना गं डालू?
डोकं खावलंय मॅथ्स.
मॅथ्स असते सर, डालू अभ्यास करायला म्हणजे डोकं खाल्लं. मॅथ्ससाठी प्रॅक्टिस लागते. तर मंडळी आम्ही की नाही काय करणार आहोत, तर जे मी तुम्हाला दाखवलेलं मिक्स डाळींचं पीठ जे मी सांडग्यांसाठी केलं होतं ना, ते मी चुकून की नाही बारीक दळलं माझ्याकडून माझ्या घरघंटीमध्ये. आता मी तसा विचार करायला लागले की त्याचे पापड बनवावे. तर मिक्स डाळींचे पापड ही न्यू रेसिपी आहे. होय, नवीन रेसिपी आहे ती, यूट्यूबवर पण मिळणार नाही अशी रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे आहे ते पीठ, थोडंसं बारीक झालं आहे बघा, थोडंसं एक नाही ॲक्च्युली सांडग्यासाठी असं जाडं भरडं पीठ लागतंय, पण हे माझ्याकडून जरा बारीक झाले, त्याच्यामुळं आता मी याचे पापड बनवणार आहे. तुम्ही पण असे बनवू शकताय. आणि हे सांडगे कसे चवीला लागतात तसे छान लागतात पापड. आणि मुख्य सांगायचं म्हणजे डायबिटीज फ्रेंडली आहे. सगळं काही माझं जे पण पदार्थ असतात ते सगळे डायबिटीज फ्रेंडली असतात. तर मी की नाही केवढे घेणार आहे, मोजून पीठ घेते, 3 वाट्या घेते बघा ह्या कटोरीनं. तुझं झाला डालू अभ्यास?
माझं डोकं जेवढं प्रोसेस करू शकतं तेवढं झालं.
आता फायनल एक्झाम आहे जा, असं नाही करायचं.
ते क्यूबॉइडला डोकं कावलाय.
आता सगळं एका सर्चवर अवेलेबल आहे तुम्हाला. 3 वाट्या घेते बघा मी, म्हणजे 3 हे कटोरी, कुठल्या पण कटोरीनं मोजून घ्यायचं. उगाच केवढे पण करणार नाही आहे, डालू करायला लागली तर बरं, माझ्या अंगावर यायचं सगळं, एकटीला काही झेपत पण नाही. एकदम साधे सोपे आहेत बरं का, ह्याला काही जास्त करायला लागत नाही. हे ठेवून देऊया. हां, तर ह्याच्यासाठी आता साहित्य काय काय घेतलेलं आहे मी, दिसते डालू जरा बघ बरं.
हम्म.
हां, तर ह्याच्यामध्ये आपण घालूया ओवा 1 चमचा. पाणी मी इकडं उकळत ठेवलेलं आहे, तर मी पाण्यामध्ये नाही घालणार आहे, ह्याच्यामध्येच घालणार आहे. ॲक्च्युली थोडासा जो पापड खार असतो ना, तो की नाही आपण एका वाटीमध्ये पाण्यात भिजत घालायला पाहिजे, माझ्या लक्षात नाही ते. कसं भिजत घातला ना की सगळीकडे लागतो तो. तर 3 वाट्या 3 कटोरी मी हे पीठ घेतलेलं आहे. तर आपल्याला 2 चमचे घ्यायचा आहे पापड खार, 2 म्हणजे एकदम फुल भरून नाही, ते सपाट चमचे. 1 किलोला 20 ग्रॅम अशा प्रमाणात असते बरं का. एवढासा एवढा 1 आणि 2.
पापड खार काय असतं?
पापड खार म्हणजे त्यांना पापड चांगला फुलतो.
तर आपण ह्याच्यामध्ये घालूया जिरं. गडवलं पडलं, अख्खं जिरं घातलेलं आहे मी. थोडासा ओवा, नंतर हिंग, थोडेसे पांढरे तीळ आणि हा आहे चिली फ्लेक्स. चिली फ्लेक्स म्हणजे मी मिरच्या की नाही अशा लाल मिरच्या आपल्या मिक्सरला थोड्याशा बिया काढून टाकल्या आणि थोड्याशा बारीक करून घेतलेल्या आहे. तिखट आहे बरं काय, त्यामुळे कमी घातले मी. आधी हे सगळं ठेवून देते आणि इकडं पाणी गरम करत ठेवलं आहे. नुसती घाई गडबड होते. आणि आपण पाण्यामध्ये घालूया मीठ आणि पापड खार. मीठ पण कमी आहे वाटतं. मीठ आणि हा पापड खार पाण्यामध्ये मी भिजत घातलेला आपण याच्यामध्ये घालूया. मीठ संपलेलं म्हणजे पिशवी बरणीतलं संपलेलं ते घालते. थोडंसं अजून घालूया ह्याच्यामध्ये. पाणी चांगलं असं फुललेलं आहे तर आपण त्याच्यामध्ये घालून घेऊया. तर हे पीठ की चांगलं मळून आपल्याला याचे गोळे करून घ्यायचे आहेत. हे गोळे करून घेते आणि तुम्हाला दाखवते. मी याच्यामध्ये की नाही मिरपूड घालायला विसरले, थोडीशी मिरपूड पण घालते. तर ही आहे माझी पुरी मेकिंगची मशीन, म्हणजे पापड पण बनवू शकतो आपण. आणि हे कागद ठेवलेत मी. आता हा असा गोळा मळून घेतलेला आहे बघा पिठाचा. तर आता आपल्याला की नाही हे वाफवून घ्यायचं आहे थोडं, असे गोळे करायचे आणि असा खड्डा करायचा मध्ये, असं वाफवून घ्यायचं आपल्याला. पाणी गरम करत ठेवले मी, म्हणजे खिशी करायची काही गरज नाही आपल्याला. तुम्हाला जर हवा असेल तर ह्याच्यामध्ये थोडंसं तुम्ही तांदळाचं पीठ पण वापरू शकता. पण त्याआधी आपण की नाही डिंक असतो ना आपला, खायचा डिंक असतो, त्याचं की नाही पाणी बनवून घेणार आहोत. थोडंसं गरम पाण्यामध्ये डिंक भिजत घालायचा. ह्या पाण्यानं आपण हे पापड लाटणार आहोत.
तो पापडाला, त्यामुळे तुम्ही असं डिंकाचं पाणी बनवून घ्यायचं. बघूया झालंय का. गॅस बंद करते. आणि याच्यातले आता गोळे आपल्याला मळून घ्यायचे आहेत. कसं काढायचं, असं पिशवीत घालून आपल्याला मळायचं आहे. बाकीचं झाकून ठेवायचं. असं लई कुटाणा करायला लागते म्हणून मला लई कंटाळा येतो पापड करायला आजकाल. आधी मी पापड, कुरडया, सांडगे खूप करायची. जे डिंकाचं पाणी आहे ना त्याला हात लावायचा आणि मग मळायचं. तरी पण हे गरमच आहे. हे जे डाळींचं पीठ असतं ना ते खूपच हार्ड होतं, त्याच्यामुळे की मला ते कुटून कुटून त्याला असं मऊ करायला लागलं. आणि की नाही पापडाचं काम करायचं म्हणजे की एकट्या दुकट्याचं काम नाही आहे. मी असे त्याचे उडदाचे पापड कसे असतात ना त्या सेम पद्धतीने हे पापड झालेले आहेत आणि चवीला चांगले लागले नंतर. म्हणजे आता मी खूप दिवसांनी हा व्हिडिओ अपलोड करते त्यामुळे सांगायला लागले तुम्हाला. पण की मी हे पापड करताना माझ्या नाकी नऊ आले, मला लई कंटाळा आला ते पीठ मळून मळून हे करीस्तोवर. असे 2-3 गोळे करून घेतले आणि आता तुम्हाला इथं मी एक दाखवायला लागले कसा करणार आहे मी पापड. तर ते डिंकाचं पाणी असतं ना ते लावायचं. तुम्हाला तेल लावायचं असेल तर लावू शकता, पण काही दिवसांनी की नाही पापडांना असा वेगळा वास येतो, ते वर्षभर पापड राहत नाही. त्यामुळे मी की नाही तेल लावायचं जास्तीत जास्त अवॉइड करते, पण हलकंसं तेल तुम्ही लावू शकता. आणि ही जी मशीन आहे ना ह्या मशीनवर माझे की नाही थोडेसे असे पातळ होत नाहीत नीट पापड, त्यामुळे मी की नाही असं लाटून करायला बघत होते, पण ते लाटून त्याला लईच वेळ लागणार होता, त्यामुळे मी काय मग ती भानगड केली नाही. आणि लालूला म्हटलं बाई तू कर ते, मी जरासं जाड झालेले पापड परत लाटून घेते आणि आम्ही त्या दोघी मिळून करणार आहोत. तर थोडंसं सुरुवातीला की तिथं तुटायला लागलं होतं, <laughs> लई कंटाळा आलेलं तुम्हाला सांगते. असं वाटत होतं कुठं घातलाय मी करायला हे पापड बिपड, नाही खाणार तर कोणी नाही, पण उगाच पापडांची नाटकं. खाणारी पोरं पण आता घरी नाही आहेत, ती खातात किती का. आणि आधी की नाही खूप पापड वगैरे लागायचे, आता आम्ही काही जास्त तळणाचं खात नाही काही नाही, म्हणून मग असले घाट घालत नाही. मी तुम्हाला सांगते कुणी सोबत असेल तर कसलं काय पण करायला घ्यायचं, नाही तर की नाही पडू तिकडं एवढंच की नाही एवढं जास्त काय व्याप करायला बसायचं नाही. म्हणजे जे आपले पळी पापड वगैरे असतात ना ते पटकन घालून होतात, ते तसलं काम करायचं हे असलं मी कधीच करत नाही. म्हणजे असलं लाटायचं किंवा असलं हे प्रेस करायचं हे कधी जेव्हा डॉलू वगैरे होती, पोरं होती तेव्हा मी कसं करायची, हे आता हल्ली मी असलं काही करायला घेत नाही. लई कंटाळा येतो बाबा हे सगळं करायला. आवड असेल तुम्हाला तर ती वेगळी गोष्ट आहे, <laughs> पण माझ्यात तेवढी एनर्जी नसते आजकाल.
मशीनवरती पापड की नाही जरासा थोडा जाड होतो, एकदम एकदम असा पातळ करता येत नाही. आणि असे पण हे डाळीचे पापड आहेत, जरा जाड राहणारच. चला मंडळी, आता हे करून घेते, मग बोलतो तुमच्याशी. इराण इराकच्या ह्याच्यावरती एक पिक्चर आहे, तो बघायला, अकेली म्हणून, जिओ हॉटस्टारवरती आहे. छान आहे.
स्पॉन्सरशिप.
कशाला स्पॉन्सर, काय गरज आहे. डोलं आमची अशी करून द्याले तर जरा पातळ होत नाही आहेत, म्हणून मी त्याला जरासं असं लाटून इकडे घालायला लागले. छोटे मोठे होत आहेत, चालायचं. करायला टाकीत म्हणजे जरा मध्ये मला लाटता येईल, मध्ये जरा जाड होतोय त्यामुळे मी त्याला असा पातळ करणार आहे. आणि मग
परत तेल लावू?
हे लाव.
हे.
तरी मूवी बघत बघत आमचे पापड झालेले आहेत. काही काही शेवट शेवटचे पापड असे तुटले, ते व्यवस्थित झाले होते, फक्त लाटताना जरा माझ्याकडनं फाटले गेले. नाही सगळेच नाही फाटले, चांगले झाले. बघू आता काय होते. झालं आता, चला मंडळी, बाय बाय.